समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ.
म्हणून दीपक भाऊ जरासं तुम्ही, म्हणून दीपक भाऊ जरासं तुम्ही, म्हणून दीपक भाऊ जरासं तुम्ही राज्याचा ताबा मिळालेला बघायला. म्हणून दीपक भाऊ जरासं तुम्ही, नाही तर आता संजय भाऊ दिसतात नाही आता कुठे गेले आंदोलन.
प्रमुख अतिथी म्हणून संजू भाऊ पण होते. त्यांनी सुद्धा एक विनंती वजा आदेश दिले की बुवा दीपक आंदोलनाच्या माध्यमातून त्याचा प्रश्न मांडतच राहील आणि मी त्याला उत्तर देतच राहील. लोकप्रतिनिधी म्हणून भुसावळ शहराच्या समस्या मांडण्याचं काम मी यापुढे सुद्धा करत राहील. आणि
तर कृपा करून असं काही छापू नका की बस मंत्री झाले आणि आपल्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष. कारण राज्याचा भार आल्यानंतर ऑटोमॅटिकली आपल्या गावाकडे किंवा आपल्या मतदारसंघाकडे थोडासा वेळ कमी मिळणार आहे. पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मला आता राज्याचा ताबा मिळालेला बघायला. म्हणून दीपक भाऊ जरासं तुम्ही, नाही तर आता संजय भाऊ दिसतात नाही आता कुठे गेले आंदोलन. असं काही करू नका.
पत्रकार दिनादिवशी आपण उपस्थित आहात, काय सांगाल?
आज सर्व पत्रकार बंधूंना मी शिवसेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने इथे प्रमुख अतिथी म्हणून संजू भाऊ पण होते. त्यांनी सुद्धा एक विनंती वजा आदेश दिले की बुवा दीपक आंदोलनाच्या माध्यमातून त्याचा प्रश्न मांडतच राहील आणि मी त्याला उत्तर देतच राहील. हे त्यांनी एक उपवासात्मक म्हणा किंवा एक चर्चेच्या माध्यमातून त्यांनी एक आदेश दिलेला आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून भुसावळ शहराच्या समस्या मांडण्याचं काम मी यापुढे सुद्धा करत राहील आणि पत्रकारांना सुद्धा विनंती करेल की त्यांनी माझे जे जनतेचे प्रश्न असतील ते त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून करावं अशी मी विनंती करतो आणि त्यांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मनोज बियानी व समस्त बियानी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर राजपूत व समस्त राजपूत परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ पूजा राजू सूर्यवंशी व समस्त सूर्यवंशी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक ॲडव्होकेट कैलास लोखंडे व समस्त लोखंडे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.